बाबासाहेबांचं संविधान सूरज चांद चाद बाबा सा बाबासाहेब का संविधान बना बाबा, काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना दोनदा पराभूत केलं दोनदा या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी दोन हजार चौदा ला आले त्या दोन हजार पंधरा पासून संविधान दिन सुरू केला संविधान दिन पहिल्यांदा सुरू झाला महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन आणि म्हणजे महाराष्ट्र हे न्यायाचं राज्य आहे शिवछत्रपतींची भूमी आहे ही रामशास्त्री प्रभूनी यांची कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे ही छत्रपती शाहू महात्मा ज्योतिबा फुले यांची भूमी आहे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं प्राणपणाने रक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून ही याच्यामध्ये कुठलाही विसर पडता कामाने कधीच पडणार नाही कारण मी आपल्याला आठवण करून देतो संविधान संविधान म्हणून बोलणारे संविधान बचाव संविधान बदलणार म्हणणारे आणि लोकांमध्ये भ्रम पसरवणारे संविधान तर कधी बदलूच शकत नाही हे बाबासाहेबांचं संविधान आहे बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज देशाचा कारभार चालतो आहे राज्याचा कारभार चालतो आहे आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे एक सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्ती देशाचं प्रधानमंत्री होतात सर्वसामान्य व्यक्ती इथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होतात हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे त्यांच्या घटनेमुळे आहे आणि म्हणून बाबासाहेबांचं संविधान जब तो बाबासाहेब का संविधान आणि म्हणून खरं म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आठवण कोणी केली कोणी ठेवली पन्नास साठ वर्षात कधी ठेवली आठवण ज्यांचं सरकार होती या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदाला ला आले या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदाला आले त्या दोन हजार पंधरा पासून संविधान दिन सुरू केला संविधान दिन पहिल्यांदा सुरू झाला मग संविधान बचाव अरे बाबा काँग्रेसवाल काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना दोनदा पराभूत केलं दोनदा आणि बाबासाहेबांनी सांगितलं काँग्रेसचे सळक घर आहे लांबरा आता तुम्ही विचार करा बाबासाहेबांचं म्हणण्याचं आणि म्हणून मी एवढंच सांगतो आता आपण तालुका निहाय जिजूजी त्या दिवशी भेटले होते मला ते म्हणाले जिल्हा निहाय तालुका निहाय संविधान मंदिरं आपण मानतो आहे बाबासाहेबांचा सन्मान करतो आहे आणि बाबासाहेबांनी ज्या दलित शोषित पीडित जे अन्यायग्रस्त आहेत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि म्हणून हे राज्य बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारं राज्य आहे आणि म्हणून आपण आता हे लोकसभेत चाल ते चाललंय पण विधानसभेत आपण प्रयत्न केला ते काय कुठलं ते लाल कलरचे एक संविधान आणलं होतं त्याच्या आतमध्ये कोरी पानं होती आता मी मी त्याच्यामध्ये जात नाही मी आणि त्यामुळे खरं म्हणजे आपण जी मोठी मोठी नावं मी घेतली त्या सगळ्या व्यक्तिमत्त्वाच्या व्यक्तिमत्वाच्या इकडे आहेत आणि त्या पुतळ्यांना तस्वीरींना आपण हार घालतो आणि उठता बसता त्यांचं नाव घेतो आपण आणि खरं म्हणजे त्यांची खरी पूजा या सभागृहातच होते आणि या जे म्हणाले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले त्यांचंही अभिनंदन त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि पण अध्यक्ष महोदय काय म्हणाले नव्हते मगाशी आपण उल्लेख केला मी पुन्हा येईन पण ते पुन्हा आले आणि याचा आनंद सर्वांनाच आहे गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे तर मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो तेव्हा दादा आम्ही दोघंच होतो आम्ही म्हणालो आम्ही दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणून याचं मी शेती करायला जाईल आणि दा। तोही शब्द आम्ही पूर्ण केला आणि त्यानंतर दादा आले त्यामुळे त्याच्यामध्ये बोनस आलाय दोनशे आम्ही सदतीस झालो आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असतं लोकशाहीमध्ये आपण महायुतीला प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने यश दिलं पूजेचे मुख्य पुरोहित म्हणून नार्वेकरजींचं कार्य तुम्हाला पुढे न्यायचं आहे ब पौरोहित्य करत आणि म्हणून त्यामुळे त्यांची आपण आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांची तुमच्या सकट आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि या स्थानाला विशेष महत एक महत्त्व आहे हे कायदे मंडळ आहे इथे आपण वेगवेगळे कायदे तयार करतो छोट्यातल्या छोटा प्रश्न व मोठ्यातली मोठी अडचण सोडवण्याची क्षमता देखील या सभागृहामध्ये आहे विरोधी पक्षाला माझं एकच आव्हान आहे विनंती आहे जनभावना ओळखून केवळ विरोधाला विरोध करण्याची वृत्ती सोडून द्या आता तरी जनतेची भावना काय लक्षात घ्या आणि आज जनतेनेच आज कौल दिलेला आहे आणि म्हणून जनभावनेची कदर करा आरोपापेक्षा आपण सरकारच्या चांगल्या कामांमध्ये सहकार्य करा जिथं सरकार काही चुकत असेल जरी तुम्ही कमी असाल तरी सुद्धा आम्ही तुमची नोंद नक्की घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांचं पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि विकासाचं आणि प्रगतीचं नवं पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे गेल्यावेळी बघितलं सभागृहामध्ये तसं विरोधी पक्ष चांगल्या कामाला मला सपोर्ट जिथे काही सरकार चुकेल तिथे कान धरण्याचा अधिकार परंतु ते सगळंच काही अस्तित्वहीन होतं आणि यावेळेस तर विरोधी पक्ष नेत्यापदापर्यंत म्हणजे संख्या लागते ना विरोधी पक्ष नेत विरोधी बाकावाची संख्या चिंताजनक आहे असं व्हायला नको होतं दे अध्यक्षांचा अधिकार आहे तो अध्यक्ष त्याच्यावर अभ्यास करतील आणि अशाच काळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर पुन्हा आलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय राहुलजी अत्यश अतिशय अत्यंत सक्षम समतोल आणि समन्यायी भूमिका घेऊन काम करणारे आहेत ते कुणावरही अन्याय करणार नाहीत ना याची ना। खात्री बाळगा गेल्या वेळेस तुम्ही म्हणाला होतात की डाव्या बाजूची जास्ती काळजी घ्या त्यावेळेस जनतेनेच डाव्या बाजूची जास्ती काळजी घेतलेली आहे त्यामुळे आणि अध्यक्षता आता घेणारच कारण मग सांगितलं एकदम सूक्ष्मपणे आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अध्यक्ष मोदय ते करतील ते कुणावरही अन्याय करण्यात येईल याची खात्री बाळगा सर्वात तरुण अध्यक्ष हा विक्रम राहुल नार्वेकरजींनी गेल्या वेळेसच तोडलेला आहे आणि सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान आपण पटकावला आणि मगाशी त्याची उदाहरणं मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितली पण बाळासाहेब भारदे त्यांना तो मान मिळाला होता आणि राहुल नार्वेकर हे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले